नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषधं असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, सोबतच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील त्यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपले पशु निरोगी राहिले पाहिजे, त्यासोबतच आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो देखील कमी झाला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलस hitek या गोळीबाबत माहिती घेणार आहोत. या गोळीचा वापर आपण कुठे करायचा, या गोळीचा आपण डोस किती द्यायचा, सोबतच ही गोळी आपण वापरल्यावर आपल्याला काय फायदा होतो हे आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला विनंती आहे की व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, hitek या गोळीमध्ये आयव्हरमेक्टिन हे औषध आहे. hitek bolus ही ब्रॉड स्पेक्ट्रम अँथेल्मिंटिक आहे, म्हणजेच हा एक अशा गोळ्यांचा समूह आहे जो विविध प्रकारच्या परजीवी किड्यांना नष्ट करतो आणि आतड्यातील परजीवी किड्यांना बाहेर काढतो. मित्रांनो, hitek ही गोळी आपण आपल्या गाई म्हैसमध्ये वापरू शकतो. यासोबतच यामध्ये आपल्या पशूंच्या पचन संस्थेमध्ये जे गोलकृमी हे परजीवी राहतात त्यांना बाहेर काढण्यासाठी व त्यांना मारण्यासाठी आपण hitek या गोळीचा वापर करू शकतो. तसेच गॅस्ट्रोइंटेस्टिनल राऊंड वर्ममुळे आपल्या पशूमध्ये वजन कमी होते, अतिसार होतो किंवा यकृत किंवा फुफ्फुसाचे नुकसान होते. या ठिकाणी आपण hitek ही गोळी वापरून आपल्याला याचा आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. तसेच hitek या गोळीचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी लंग्स वर्म होतात त्या ठिकाणीही करू शकतो. लंगवर्म हा एक श्वसन मार्गातील परजीवी संसर्ग आहे जो आपल्या पशूंसाठी प्राणघातक ठरू शकतो. त्यासोबतच बोलस हायटेकचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये होणारे जे नेमॅटोड्स हे परजीवी असतात त्यांच्या विरोधात काम करण्यासाठी आपण hitek या गोळीचा वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण आपल्या पशूंमध्ये कॅटल ग्रब्स होतात त्यावेळेस ते आपल्या पशूंच्या ते जे फ्लाय असतात ते केसांवरती पशूंच्या केसांवरती अंडी घालतात व आपल्या पशूंना बाधित करतात. त्या ठिकाणी आपण बोलस hitek या गोळीचा वापर करू शकतो व या आजारापासून आपल्या पशूंना वाचवू शकतो. तसेच आपल्या पशूंच्या शरीरावरती ज्या उवा, पिसा किंवा गोचिड होतात त्यांचा प्रतिबंध करण्याचे कामही बोलस hitek ही गोळी खूप चांगल्या पद्धतीने करते. म्हणजेच पशुपालक मित्रांनो, आपण hitek या गोळीचा वापर आपल्या पशूंमध्ये जे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये परजीवी आहेत त्यांना मारण्यासाठी व त्यांना कंट्रोल करण्यासाठी करू शकतो. मित्रांनो, hitek ही एक सिंगल डोस गोळी आहे जी आपण 400 किलो वजनाच्या आपल्या पशूंना एक गोळी देऊ शकतो. त्यासोबतच ही गोळी आपण आपल्या गाभण पशूंनाही देऊ शकतो.
तसेच आपण या गोळीचा डोस दिल्यानंतर 2 ते 3 तास आपल्या पशूंना चारा देऊ नये व आपण आपल्या पशूंना कुठलीही जंताची गोळी किंवा औषध दिल्यानंतर त्यांना लिव्हर टॉनिक देणे हे गरजेचे आहे. त्यामुळे आपले पशु त्यांच्यावरती जो ताण असेल तो कमी होतो व लिव्हर टॉनिक दिल्यामुळे तसेच आपले पशु या ठिकाणी चारा कमी खात असतील तर ते चारा खाण्यासाठी आपल्याला याचा चांगला फायदा होतो. त्यासोबतच आपण आपल्या पशूंना दर 3 ते 4 महिन्याने जंत निर्मूलन करणे हे गरजेचे आहे. यामुळे आपले पशु निरोगी राहतात, सोबतच त्यांचे वजनही चांगले राहते व त्यांना आपण जो चारा देतो तो चारा पचण्यासाठी आपल्या पशूंना फायदा होतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.